वाळू चोरी करण्यासाठी जात असल्याच्या संशयावरून पिता पुत्राला चार जणांनी बेदम मारहाण करून गंभीर दुखापत केल्याची घटना शुक्रवारी सतरा मे रोजी रात्री बारा वाजता जळगाव तालुक्यातील नंदगाव फुपणी गावात घडली. या प्रकरणी शनिवारी अठरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मारहाण करणाऱ्या चौघांवर जळगाव तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण प्रभाकर सपकाळे वय बत्तीस, राहणार किनोद, तालुका जळगाव हा तरुण कुटुंबासह वास्तव्याला आहे. शुक्रवारी सतरा मे रोजी रात्री बारा वाजता किरण सपकाळे व त्याचे वडील प्रभाकर सपकाळे यांच्यासोबत चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय सतरा बासष्टने जळगाव तालुक्यातील नंदगाव फुपणी गावाजवळून जात असताना त्यावेळी वाळू चोरी करण्यासाठी नदीपात्रात वाहन जात असल्याचा संशय नंदगाव फुपणी गावात राहणारे कुलदीप श्रीराम पाटील, रामलाल बापू पाटील, प्रशांत संभाजी पाटील आणि बंडू सुनील पवार यांना आला. त्यांनी गावाजवळ किरण सपकाळे याचे वाहन अडविले. काही विचार न करता किरण सपकाळे व त्याचे वडील प्रभाकर सपकाळे यांना चौघांकडून मारहाण करण्यात आली. तसेच वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या असून मोठे नुकसान यात केले. हा प्रकार घडल्यानंतर किरण सपकाळे यांनी शनिवारी अठरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता जळगाव तालुका पोलिसात धाव घेऊन चौघांविरोधात तक्रार दिली आहे. त्यानुसार कुलदीप पाटील, रामलाल पाटील, प्रशांत पाटील आणि बंडू पवार सर्व राहणार नंदगाव फुपणी, तालुका जळगाव यांच्या विरोधात जळगाव तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल हिरालाल पाटील करीत आहेत.